नुसता दलित असून दलितांची मतं मिळत नाही ना, दलितांचा नेता असावा लागतो. आंबेडकरी जनता म्हणून जे आहे, जी बाबासाहेब आंबेडकरांची भक्त आहे, तिला बाळासाहेबांची भूमिका आवडलेली नाही. हा, तुम्ही भाजपमध्येच गेला असता आणि सरळ सरळ भाजपला पाठिंबा दिला असता तर आम्हाला निश्चितपणे भाजप इतकी तुमच्यावर टीका करता आली असती. जे मुळामध्ये आपल्यासमोर आव्हान आहे ते पेलण्याची त्याची कुवत नसताना तो काहीतरी उड्या मारतो असाच अर्थ होईल. आणि तसं बाळासाहेबांनी झालं. जर मोदींना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करत असेल तर तो या युगाशी द्रोह करतो. मग माशी कुठे शिंकली, मग बाकीचे मला भाव देत नाहीत वगैरे या तक्रारी करायला युगधर्म एकदा कळला तर या तक्रारी म्हणजे अगदी बालिश वाटायला लागतात. मागच्या वेळेला 10 ते 12 जागा खासदारांच्या ह्या केवळ प्रकाश आंबेडकरांनी जे उमेदवार उभे केले त्यांच्यामुळे जे व्होटमध्ये कमतरता आली आघाडीच्या काळात आघाडीच्या लोकांना, आणि म्हणून 12 सीट आघाडीच्या पडल्या आणि भाजपच्या आल्या. तर मागचा अनुभव लक्षात घेताना 12 सीट भाजपला आनंद दिल्या असाच अर्थ होईल. फक्त बाळासाहेब आंबेडकरांच्या ह्याचं मापन केलं तर ते मत 2.5-3% वर नाही आहे आणि तुम्ही 12 सीट कशा मागता? तर आता यांच्याकडे बाळासाहेब आंबेडकरांकडे स्वतःशिवाय एकही कॅन्डिडेट नाही. नरेंद्र मोदीची सत्ता अबाधित राहावी याकरताच तुम्हाला अप्रत्यक्ष प्रयत्न करायचा असं सिद्ध होतं. बाळासाहेब आंबेडकर, तुम्ही आंबेडकरी जनतेचा, आमच्या सर्व पुरोगामी लोकांचा अपेक्षाभंग केलेला आहे. मित्रांना, बंधू भगिनींना रामराम, नमस्कार, सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, आज आपण सुप्रसिद्ध नेते श्री बाळासाहेब आंबेडकर उर्फ प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेवरती मी बोलणार आहे. प्रकाश आंबेडकर आमचे मित्र आहेत, शिवाय ते थोर नेते आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना आपण देवतुल्य मानतो त्यांचे ते नातू आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल व्यक्तिशः मला काहीच आक्षेपार्ह बोलायचं नाही. परंतु त्यांनी ज्या भूमिका घेतल्या आहेत त्या मात्र उलटसुलट रोज कोलांट उड्या मारणाऱ्या असं आहेत असं म्हणल्याशिवाय राहत नाही. काय असतं, एक रोजचं आपल्या पक्षाचं राजकारण असतं की आपल्याला आपला पक्ष वाढवायचं हे स्वातंत्र्य सर्वांनाच आहे. त्या उद्देशानुसार कोणत्याही पक्षाच्या प्रमुखांनी काही भूमिका घेतल्या तर ते इतरांना कळतच नाही, ते त्याला कळतात की तो अशा भूमिका का घेतोय. पण आत्ताची जी सध्याची लोकसभा निवडणूक आहे ही एक फार मोठी आपल्या देशाच्या इतिहासाला वळण देणारी आहे. म्हणून याच्यामध्ये युगधर्म नावाची एक गोष्ट आहे. म्हणजे आता जे जे मोदीच्या बाजूला राहतील, प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष भाजपला मदत करतील, त्यांना पुढच्या काळामध्ये त्यांना आपला युगधर्म काय हे कळलं नाही असंच इतिहास म्हणेल. आणि आजचा युगधर्म असा आहे की कुठल्याही परिस्थितीत मोदी सरकारला हटवलं पाहिजे इथून आणि संविधान वाचवलं पाहिजे आणि लोकशाही वाचवली पाहिजे. आणि लोकशाही वाचायची असेल, संविधान वाचायचं असेल तर मोदींना दूर केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. मोदी आत्ता म्हणतायत की इस बार 400 के पार वगैरे, खरं म्हणजे त्यांना म्हणायचं आहे इस बार 543 के पार. म्हणजे त्यांना नकोच आहे कोणी विरोधक. त्यांना रशियामध्ये आहे तसं पुतीनसारखं हुकुमशाह व्हायचं आहे. तिथे निवडणुका होतात ना रशियामध्ये, पण उभे फक्त पुतीन असतात. आणि 6व्या वेळा अध्यक्ष झाले आपल्याला बातमी कळते. आणि मग हे हुकुमशाह का घेतात निवडणुका, तर त्यांना पर्सेंटेज किती आहे आणि किती लोक विरोधी आहेत आणि किती आपल्या बाजूचे हे याचं ते मापन करतात, याचं मोजमाप त्यांना घ्यायचं असतं. म्हणजे हुकुमशाही आणखीन कडक करायची का थोडी ढिली करायची हे बघायचं असतं. तर मोदींना खरं म्हणजे लोकसभेमध्ये एकही त्यांचं न ऐकणारा किंवा त्यांना प्रश्न विचारणारा किंवा त्यांना विरोध करणारा असा एकही माणूस त्यांना खासदार म्हणून चालत नाही. हे आपण राहुल गांधीची मेंबरशिप कशी गेली, मोईत्राची मेंबरशिप कशी गेली लोकसभेची, आणि एक दोन दिवसाच्या अवधीमध्ये 143 खासदारांना निलंबित कसं केलं होतं याच्यावरून आपण ओळखू शकतो. म्हणून 400 खासदार मी मिळवणार हे म्हणण्यामागे त्यांचा आत्मविश्वास आहे असं नाही, ही त्यांची एक विकृत जी इच्छा आहे त्याचं हे प्रतिबिंब आहे. त्यांना 543च आणायचे आहेत, म्हणजे लोकशाहीच नष्ट करायची आहे आणि लोकसभा ही त्यांची गुलाम करायची. तर म्हणून युगधर्म असा येतो, जो जो कोणी बाबासाहेबांचं नाव घेतो किंवा बाबासाहेबांच्या विचारांना मानतो किंवा बाबासाहेबांच्या विचारांनी तयार झालेलं शब्दबद्ध झालेलं जे संविधान आहे त्याला पवित्र मानतो किंवा ज्याला लोकशाही हवी आहे असा कोणी या वेळेला जर मोदींना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करत असेल तर तो ह्या युगाशी द्रोह करतो.
जे मुळामध्ये आपल्यासमोर आव्हान आहे ते पेलण्याची त्याची कुवत नसताना तो काहीतरी उड्या मारतो असाच अर्थ होईल. आणि तसं बाळासाहेबांनी झालं. बाळासाहेब आंबेडकरांनी प्रथमतः उद्धव ठाकरे यांच्या बरोबर युती केली, म्हणजे काही नाही झालं तरी मी इंडिया आघाडीच्या बाजूला आहे आणि त्याच्यातल्या उद्धव ठाकरेंच्या पोटात आहे. म्हणजे सगळ्या जरी आघाडी मानलं नाही तरी उद्धव ठाकरे मग युती झाली असं म्हणाला. मग माशी कुठे शिंकली, मग बाकीचे मला भाव देत नाहीत वगैरे या तक्रारी करायला युगधर्म एकदा कळला तर या तक्रारी म्हणजे अगदी बालिश वाटायला लागतात आपल्याला. आणि म्हणून मी आघाडीतून बाहेर पडतोय. बरं, तुम्ही खरोखर या निवडणुकीमध्ये होता का मनानी इंडिया आघाडीबरोबर? कारण यांनी काय म्हटलं की आपण आता 4 पक्ष आहेत, म्हणजे ते इक्वल स्टेटस मानायला लागले. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पोटात ते नाहीत, तर हे जे 3 घटक आहेत याचे आघाडीचे, त्याच्याबरोबर मी चौथा घटक आहे आणि मी तुमच्या इतकाच महत्त्वाचा आहे, म्हणून मला 12 सीट दिल्या पाहिजेत असं ते म्हणाले. आता ह्या 12 सीट देणार तर बाकीचे जे 3 घटक आहेत त्यांचा विश्वास कसा असणार? मागच्या वेळेला 10 ते 12 जागा खासदारांच्या ह्या केवळ प्रकाश आंबेडकरांनी जे उमेदवार उभे केले त्यांच्यामुळे जे होटमध्ये कमतरता आली आघाडीच्या काळात आघाडीच्या लोकांना, आणि म्हणून 12 सीट आघाडीच्या पडल्या आणि भाजपच्या आल्या. तर अशा माणसावर एकदम कोण विश्वास ठेवणार? कारण त्या 12 सीट दिल्या तर मागचा अनुभव लक्षात घेताना 12 सीट भाजपला आनंद दिल्या असाच अर्थ होईल, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि यांचं पर्सेंटेज किती होतं? 6.9, 7 धरा. पण त्याच्यामध्ये MIM होतं, दलित मुस्लिम युती होती, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. पूर्ण बाळासाहेबांचा याचं मापन केलं, फक्त बाळासाहेब आंबेडकरांचं याचं मापन केलं तर ते मत 2.5-3% वर नाही आहे. आणि तुम्ही 12 सीट कशा मागता? बरं, 12 सीट जेव्हा मागता तेव्हा जनतेला, आम जनतेला दिसलं पाहिजे ना की बाळासाहेब आंबेडकरांबरोबर इतके 12 लोक तरी त्यांचे फ्रंटलाईनचे म्हणजे आघाडीचे त्यांचे सहकारी आहेत, तेही जनतेमध्ये खूप लोकप्रिय आहेत, ते निवडून येण्यासारखे आहेत, त्यांना इलेक्टिव्ह मेरिट आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी 12 मागतायत. तर आता यांच्याकडे बाळासाहेब आंबेडकरांकडे स्वतःशिवाय एकही कॅन्डिडेट नाही. हे काय कॅन्डिडेट तुम्ही घेताय, दुसऱ्या पक्षाने नाकारलेला माणूस घेताय आणि याच्यामध्ये आपण मोठे क्रांतिकारक आहोत असा दावा करताय, याच्यामध्ये विसंगती नाही का? हा प्रश्न अगदी उघड उघड आहे. कोण तुमचे उमेदवार आहे, कधी ते यापूर्वी दिसले आणि कधी तुम्ही प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित असे म्हणून उभे राहिले. विस्थापितांचे नेते असायला पाहिजे ना इलेक्शनला उभं करायला. तुम्ही नुसतं विस्थापित असून चालत नाही ना, नुसता दलित असून दलितांची मतं मिळत नाही ना, दलितांचा नेता असावा लागतं. तर हे जे आता उमेदवार उभे करतायत बाळासाहेब आंबेडकर, त्याच्यातला कोण विस्थापितांचा नेता आहे असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर कसं आहे, खणखणीत नाणं नाही येणार, बद वाजणारच नातं आहे, नाणं आहे ते. म्हणून तुम्हाला कुठे ना कुठेतरी नरेंद्र मोदीची सत्ता अबाधित राहावी याकरताच तुम्हाला अप्रत्यक्ष प्रयत्न करायचा असं सिद्ध होतं. आणि कांगावा असा करायचा की आघाडीने मला घेतलं नाही, म्हणजे तुम्हाला तुमच्याबद्दल सहानुभूती असणारे काही तुमचे अनुयायी असतील त्यांनी म्हणावं की आघाडीचं हे चुकलंच, त्यांनी घ्यायला पाहिजे होतं. आणि मग त्यांनी युगधर्माचा नाश करायला तयार व्हावं की असू द्या मग येऊ द्यात भाजप, त्यांना कळत नव्हतं का की आम्हाला नाही घेतलं तर भाजप येणार, आम्हाला का नाही घेतलं, असं त्यांना म्हणण्यापुरतं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु आमचाही कॉन्ट्रॅक्ट आहे दलितांशी, आंबेडकरी जनता ज्यांना म्हटलं जातं त्यांच्याशी आमचा संपर्क आहे. आणि त्याच्या वेळेला असं दिसतं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनता म्हणून जे आहे, जी बाबासाहेब आंबेडकरांची भक्त आहे, तिला बाळासाहेबांची भूमिका आवडलेली नाही. पण ते तसं म्हणणार नाहीत, कारण हे थोर नेते आहेत. का थोर आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, आम्ही पण त्यांना तेवढा सन्मान देतोच, तर आंबेडकरी जनता तर नक्कीच देणार. देवाचा नातू म्हणजे एक प्रतिदेवच झाला म्हणून कोणी बोलणार नाही. परंतु या वेळेला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मतदान होणार नाही. कोणालाही मोदी आणि भाजप यांचं सरकार म्हणजे ब्राह्मण आणि व्यापारी वर्ग यांचं सरकार आहे. ब्राह्मणिझम आणि व्यापारिझम यांची ही युती आहे, शेटजी भटजीची ही युती आहे. हे करणारी ही जनता इतकी गृहीत धरता काम धरायला नको होती बाळासाहेब आंबेडकरांनी, असं मला वाटतं. हे मतदान मोदींच्या विरोधातच होणार या वेळेला. तर खरं आंबेडकरवादी जनतेच्याबद्दल काय, एकूणच जो कोणी मोदींना किंवा कमळाला मतदान करेल, भले उमेदवार चांगला असेल एखाद्या वेळेला, भले आघाडीमध्ये मारामाऱ्या भांडणं असतील, पण तरीही कमळाला मतदान देणं म्हणजे आपल्या देशाच्या विरोधी मतदान करणं, युग न समजणं, लोकशाही नको आहे याची खात्री झालेले लोकच देऊ शकतात मोदींना, तर त्यांचे अंधभक्त आहेत ते देतील ना, पण इतरांनी का द्यायचं? हां, तुम्ही भाजपमध्येच गेला असता आणि सरळ सरळ भाजपला पाठिंबा दिला असता तर आम्हाला निश्चितपणे भाजप इतकी तुमच्यावर टीका करता आली असती.
पण तुम्ही इतका घोळ घातला, इतका घोळ घातला आणि आपण जणू काही मोदीच्या विरोधात असं दाखवायचं आणि ऐन वेळेला मात्र ठिकठिकाणी उमेदवार उभे करायचे आणि आपण किती कारस्थानी राजकारणी आहोत की आमच्या मनातलं कोणाला कळू दिलं नाही, पण शेवटी जे गेल्या वेळेला केलं तेच ह्या वेळेला केलं हे दाखवण्यामध्ये कदाचित तुम्हाला आम्ही हुशार म्हणू, पण ती हुशारी देशाच्या समाजाच्या उपयोगीची आहे असं आम्ही मानू शकत नाही. कृपा कृपा करा, क्षमा करा, पण नम्रतेनं सांगतो की balasaheb ambedkar, तुम्ही आंबेडकरी जनतेचा, आमच्या सर्व पुरोगामी लोकांचा अपेक्षाभंग केलेला आहे.